समोर जे दिसतंय ते आहे हॉटेल कोकण क्राऊन आणि तुम्ही पाहताय हे आजूबाजूला जे ट्रॅफिक लाईन जी लागलेली आहे ती नेहमीप्रमाणे Mangao आणि श्रीवर्धनकडे जाणारं जे जंक्शन आहे त्या जंक्शनपासून ते अगदी पाठीमागे जवळजवळ 1 किलोमीटरपर्यंत लाईन लागलेली आहे. आणि आता हे जंक्शन क्रॉस केल्याच्या नंतर आणखी किती पुढे जे ट्रॅफिक आहे ते आपल्याला बघायला लागेल. म्हणजे Mangao जो डेपो आहे STचा, ते Mangao ST डेपोच्या पासून पुढे इंदापूरकडे जे जाणारा जो रस्ता आहे तिकडे पूर्ण लाईन लागलेली असते. आणि आता ही किती किलोमीटरपर्यंत लाईन आहे ती बघायला लागेल आपल्याला. माणगावचं हे दिव्य पार केल्यानंतर आपल्याला आणखी एक दिव्य पार करायचं आहे, ते म्हणजे इंदापूरचं. आणि हे मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, Mangao आणि इंदापूर हे दोन जे बायपासचे कामं जी राहिलेली आहेत ती कामं कधी करणार आहेत आणि कधी या ट्रॅफिकमधून सुटका होणार आहे कोकणकरांची हे देवच जाणे. आज आहे रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 आणि 15 ऑगस्ट 16 आणि काल आजची 17 आणि 15 ऑगस्टच्या आधी 14 तारखेला पतेती अशी लागून सुट्टी आल्यामुळे मुंबईतले बरीचशी मंडळी आपल्या गावी कोकणामध्ये आलेली आहेत आणि त्यामुळे हे ट्रॅफिक आहे. तसं म्हटलं तर सॅटर्डे संडे माणगावच्या या टप्प्यामध्ये अगदी 100% म्हणजे अगदी 100% ट्रॅफिक असतं. आणि त्यातमध्ये बघा समोर कसे आतमध्ये कसेही म्हणजे ज्यांना मनाला वाटेल तसं ह्या गाड्या अशा घालतात. आता ही डबल लाईन लागलेली आहे आणि समोरून येणारा जे बघा ट्रक येतोय, तो बघा समोर तो ट्रक येतोय. आता तो ट्रक कसा जाणार? हे अशामुळे आणखी जास्त ट्रॅफिक होतं आणि जास्त वेळ लागतो. त्यात भरीतभर म्हणजे काही अतिउत्साही मंडळी असते जे आपली लेन कट करून दुसऱ्याच लेनमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असतात. तर आपण जवळजवळ त्या जंक्शन पर्यंत पोहोचलेलो आहोत. हा डावीकडे बघा हिरव्या रंगाचा बोर्ड आहे श्रीवर्धन डावीकडे जाण्यासाठी आणि सरळ मुंबई.
हा डावीकडे जो जाणारा रस्ता आहे, हा डावीकडे जाणारा जो रस्ता, ही गाडी जी तुम्हाला ट्रॅव्हलर दिसते ती आली श्रीवर्धनकडून आणि समोर बघा ट्रॅफिक. माणगावचा जो नदीवरचा ब्रिज आहे ना, त्या ब्रिजच्या मागे जवळजवळ 1-1.5 किलोमीटर लाईन आहे आणि मला या जंक्शनला पोहोचेपर्यंत जवळजवळ पाऊण तास झालेला आहे. फक्त 500 मीटरच्या अंतराला जवळजवळ पाऊण तास इकडे माझा खर्ची झालेला आहे आणि आता आणखी पुढे फक्त 1 किलोमीटरचा रस्ता कापायला किती वेळ लागेल हे बघूया आता आपण. हे बघा, हे आता हा रिक्षावाला इकडे आता घुसतोय, यांच्यामुळे सुद्धा ट्रॅफिक होतं. आता ही जी ST तुम्हाला दिसते ही ST Nalasopara Shrivardhan ही आहे आणि आता ही इथे उजव्या बाजूला वळणार. आता हे उजव्या बाजूला वळण्यासाठी दोन्ही बाजूचं ट्रॅफिक थांबवावं लागणार, म्हणजे तिकडून येणारं म्हणजे श्रीवर्धनकडून येणारं आणि इथून महाडवरून येणारं, हे थांबवल्याच्या नंतर ती ST आतमध्ये जाईल. याच्यामध्येच बराच वेळ जातो. जे मागे श्रीवर्धन जंक्शन गेलं ना, श्रीवर्धनकडे जाणारं जंक्शन, तिथून आता आपल्याला पुढे माणगावचं जे ST stand आहे तिथपर्यंत जायचं आहे आणि त्या जागेपासून आता अजून ST stand थोडंसं पुढे आहे. जवळजवळ अर्धा तास झालेला आहे आणि 500 मीटरचं सुद्धा अंतर नसेल हे पार करायला. म्हणजे तुम्ही विचार करा, ह्या माणगावचा हा जो पॅच आहे त्या पॅचमध्ये किती त्रास होत असेल.
Mangao डेपोच्या समोर जो रस्ता जातो तो जातो निजामपूर मार्गे पाली खोपोलीला जर जायचं असेल तर तो रस्ता आहे आणि त्या रस्त्याला जाण्यासाठी आणि तिकडून हायवेला तो रस्ता जॉईन होतो आणि मुंबई गोवा हायवेला येणारे ट्रॅफिक आणि समोर जाणारं ट्रॅफिक असं दोन्ही ट्रॅफिक एकत्र आल्यामुळे हा जो माणगाव डेपोचा जवळचा जो जंक्शन आहे तिकडे नक्कीच ट्रॅफिक असतं. याला एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे Mangao bypass, ज्याचं काम अर्धवट पडलेलं आहे. जे हे Mangao bypass चं काम पूर्ण झालं तर नक्कीच हा जो ट्रॅफिकचा त्रास आहे हा वाचेल. माणगावमध्ये एंट्री केल्यापासून आता जवळजवळ 1.25 तास उलटून गेलाय मला आणि मी अजूनही माणगाव क्रॉस करू शकलो नाहीये. माणगाव डेपोच्या थोडंसं जवळ आलेलो आहोत आपण. इथे बघा 3 लाईन लागलेल्या आहेत. उजव्या बाजूला गाड्या आहेत, मध्ये आपली गाडी आहे आणि डाव्या बाजूला रिक्षावाले आणि बाईक, अशी 3 लाईन आहेत. डाव्या बाजूला जे दिसतंय ते आहे माणगाव डेपो. आणि हे उजव्या बाजूला जो रस्ता जातो ना तो पुणे मुळशीकडे जाणारा रस्ता आहे. आणि इथे बघा ट्रॅफिक हवालदार आहे, पण तो तरी किती मॅनेज करणार ना. चला, माणगाव डेपो तर आपण क्रॉस केला, पण आता आणखी पुढे माणगाव रेल्वे स्टेशन आहे ना, त्या रेल्वे स्टेशनच्या पलीकडे चार पदरी रस्ता सुरू होतो, म्हणजे बायपासचा जो रस्ता आहे तो तिथपर्यंत ही लाईन आहे. आता तुम्ही उजव्या बाजूला जी पाहताय ही जी लाईन आहे ती पूर्ण अगदी जिथे Mangao bypass आहे तिथपर्यंत ही लाईन गेलेली असते. म्हणजे जवळजवळ हे 2 किलोमीटरचं अंतर आहे.
आणि अशा प्रकारे आपण माणगावच्या ट्रॅफिकमधून बाहेर पडलेलो आहोत. आता इथे थोडा पुढे Mangao जंक्शन जे आहे, म्हणजे Mangao bypass चं जे आहे, तर त्या मानाने आज ट्रॅफिक थोडंसं कमी होतं. माणगावचं जे ट्रॅफिक होतं ते आपण क्रॉस करून पुढे आलेलो आहोत. आणि आता हे पुढे जे आहे ते म्हणजे Mangao स्टेशन, रेल्वे स्टेशन जे आहे ते सुद्धा क्रॉस केलं आपण. आणि आता पुढे इथे येणार Mangao bypass चं काम जे चालू आहे त्या Mangao bypass पर्यंत हे ट्रॅफिक असतं जनरली. आणि तुम्हाला आता मी पुढे गेल्यावर दाखवतोच Mangao bypass चं जे जंक्शन आहे. म्हणजे हा जो आपण रस्ता चाललोय तो जुना रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, हा जुना रस्ता आहे. कधी कधी इथपर्यंत ट्रॅफिक असतं. आणि उजव्या बाजूला जो रस्ता आहे तो गेला Mangao bypass चा. आणि इथून पुन्हा कॉन्क्रीटचा रस्ता चार पदरी झालेला आहे. जसा माणगावला अर्धा रस्ता डांबराचा आहे तसाच हा पण अर्धा पॅच जो आहे तो हा डांबराचा आहे. आणि इथे सुद्धा बायपासचं काम चालू आहे. आता पुढे बघूया आपण याला इंदापूर ST depot जो आहे त्याच्या आधी थोडंसं ट्रॅफिक असतं. बघूया, इथे मला वाटत नाही आता ट्रॅफिक असेल, तरी पण सांगता येत नाही. अरे वा, चांगली न्यूज आहे. इंदापूर आपण पोचलेलो आहोत आणि इंदापूरमध्ये ट्रॅफिक बिलकुल नाही आहे. डाव्या बाजूला जो जातो तो तळ्याला जातो रस्ता आणि तिकडून आपण अलिबागला सुद्धा जाऊ शकतो. आणि हे उजव्या बाजूला आहे इंदापूरचा ST depot.
हे बघा, हे इथे उजव्या बाजूला इंदापूर बायपासचं काम चालू आहे. हे आहे नगरोली गाव आणि इथून डायव्हर्जन आहे कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी, म्हणजे जो चार पदरी आपला कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आणि इथून पुढे अगदी कोलाडपर्यंत रस्ता चांगला आहे. ज्या ज्या ठिकाणी डायव्हर्जन आहे किंवा हे अंडरपासची कामं चालू आहेत त्या त्या ठिकाणी अतिशय भयानक हाल आहेत रस्त्याचे. खूप मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. म्हणून मी सांगतोय की पुन्हा पुन्हा सांगतोय की रात्रीचा प्रवास टाळा, कारण रात्री पाणी भरलेलं असतं खड्ड्यांमध्ये आणि तो खड्ड्याचा अंदाज आपल्याला येत नाही. रात्री सुद्धा दिवसा सुद्धा कळत नाही की हा खड्डा केवढा मोठा असू शकतो, कारण पाऊस सतत चालू आहे.
तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त माणगावचं जे बायपासचं काम झालेलं नाही आहे, Mangao आणि इंदापूर दोन्हीचं बायपासचं काम झालेलं नाही, त्यामुळे ट्रॅफिक असतं. नशीब इकडे आज इंदापूरला ट्रॅफिक नव्हतं, पण माणगावला तुम्ही पाहिलं किती ट्रॅफिक होतं. माझा जवळजवळ 1.25 ते 1.5 तास माणगावमध्येच खर्ची झालेला आहे.
वाहनधारकांना जो त्रास आहे हा त्रास फक्त बायपासचं काम पूर्ण झाल्यानंतरच संपू शकतो. तर शासनाला माझी पुन्हा एकदा विनंती आहे की या Mangao आणि इंदापूर बायपासचं काम लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून कोकणकरांना या मुंबई गोवा हायवेने प्रवास करताना त्रास होणार नाही. आता एक 8 दिवसातच गणपतीचं आगमन होणार आहे आणि या रस्त्याला पुन्हा ट्रॅफिकची समस्या भेडसावणार आहे. मध्ये मध्ये म्हणजे नागोठण्याकडे वगैरे बरंचसं काम अजून बाकी आहे, अंडरपासचं काम बाकी आहे. त्यामुळे या रस्त्याला अगदी 100% कोकणकरांचे हाल होतातच होतात. म्हणजे तर पुन्हा एकदा मित्र तुम्हाला मी विनंती करेन की जेव्हा आपण गणेशोत्सव साजरा करण्यासाठी कोकणामध्ये जाल तर दिवसाढवळ्या प्रवास करा, रात्रीचा प्रवास शक्यतो टाळा या रस्त्यावरून येणार असाल तर. आणि जर तुम्हाला या रस्त्याचं ट्रॅफिक टाळायचं असेल तर पाली खोपोली मार्गे निजामपूर आणि तिकडून मग माणगावला बाहेर यायचं आणि तिथून पुढचा प्रवास सुरू करायचा. तर त्या रस्त्याचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तोही एक पर्याय चांगला आहे, कारण तिकडे संपूर्ण रस्ता चांगला आहे. म्हणजे अगदी पालीपासून पुढे खोपोलीपर्यंत आणि पालीपासून निजामपूर आतला रस्ता अगदी सिनिक आहे. पण तोही रस्ता जो आहे तो रस्ता दिवसाच तुम्ही त्या रस्त्यावरून प्रवास करा, जेणेकरून वाहनाला समजा काही समस्या आली, दिवसा काही ना काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आपल्याला काही ना काही साधन मिळतं. तर मित्र या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.